नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. 21 डिसेंबरपर्यंतचा हवामान अंदाज पाहूया. दरम्यान गडगडाट होणार पावसाची शक्यता, मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता वाटत आहे. ते कोणत्या भागात आणि कशी त्याची सिस्टीम असणार आहे त्यावर थोडंसं लक्ष देऊया. सध्या परिस्थिती पाहायला गेलं तर कोरडे वातावरण आहे आणि कोरडं वातावरण असल्यामुळे थंडीचा कडाका 1-2 दिवस तरी थंडीचा कडाका जाणवणार आहे. संपूर्णतः कर्नाटकाच्या उत्तर भागातून, मध्य उत्तर भागातून थंडीचं वातावरण असणार आहे आणि जी सिस्टीम तयार होत असे ती श्रीलंकेच्या खाली बंगालच्या उपसागरामध्ये दूरवरती दिसून येत आहे. एकंदरीत पाहता कोरडे हवामान अधिक बाष्पयुक्त वारे फक्त ह्या दक्षिण भागातून असल्यामुळे दक्षिण ढगाळ हवामानामध्ये ती चक्राकार स्थिती निर्माण होऊन बाष्पयुक्त वारे म्हणजे ढगाळ हवामान परिस्थिती होणार आहे. त्यानंतर 16-17च्या दरम्यान ती जवळ श्रीलंकेच्या जवळ येऊन पोहोचेल आणि 17-18च्या दरम्यान भारताच्या व श्रीलंकेच्या उत्तर बाजूने भारतामध्ये प्रवेश करेल आणि ती जवळजवळ बऱ्यापैकी 19 ते 20 तारखेपर्यंत पूर्णतः दक्षिण टोकापासून ते पुढे निघून जात असताना भारतात उर्वरित भागातून म्हणजे महाराष्ट्र कर्नाटकातून बाष्पयुक्त वारे व ढगाळ हवामान परिस्थिती व पावसाची शक्यता असणार आहे किंवा पाऊस देऊन जाणार आहे. ती चक्राची ते संपूर्णतः पाऊस देऊन जाणार आहे. 21 तारखेपर्यंत पाहायला गेलं तर साधारणतः संपूर्ण महाराष्ट्र ते मध्य प्रदेशापर्यंत, गुजरातपर्यंत त्याचा काही अंशी जोर राहणार आहे. त्यावेळी दक्षिणेकडून उत्तरेकडे, आता जसं उत्तरेकडून दक्षिणेकडे वारे आहेत तसे दक्षिणेकडून उत्तरेकडे वारे असणार आहेत. आता ह्या मॉडेलनुसार पाहायला गेलं तर 18 तारखेपासून जी सिस्टीम दक्षिण भारतात तिरुचिरापल्ली किंवा चेन्नई, विशाखापट्टणम ह्या साईडला येऊन पोहोचून तिथं मध्यम ते मुसळधार अतिवृष्टी होण्याची शक्यता पण दाखवत आहे. तिथून पुढे 19 तारखेला पाहायला गेलं तर ती संपूर्ण दक्षिण कर्नाटक किंवा कर्नाटक भाग व्याप्त होऊन इकडे महाराष्ट्राचा आग्नेय कोपरा घेण्याची शक्यता आहे. आणि 20 तारखेला पाहायला गेलं तर संपूर्ण महाराष्ट्रात ते प्रवेश करून संपूर्ण ढगाळ हवामान म्हणजे पावसाळी हवामान होणार आहे. आणि साधारणतः 21 तारखेपर्यंत मध्य विदर्भ ते मध्य महाराष्ट्राच्या दक्षिण मध्य दक्षिण महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण होणार आहे. अशी ही सिस्टीमचं वातावरण हे मॉडेल सांगत आहे. आणि ह्या भागातून दुसऱ्या मॉडेलनुसार अभ्यास करायला गेला तर 24 तासामध्ये ही सिस्टीम समुद्रामध्ये प्रबळ होण्याची शक्यता आहे. डीप डिप्रेशन प्रबळ होण्याची शक्यता आहे. वादळ होण्याची शक्यता कमी आहे, पण पावसाचा जोर अधिक वाटत आहे. आणि 24 तासामध्ये तसं पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये थंडीचं वातावरण राहणार आहे, कोरडं हवामान राहणार आहे आणि भयानक अशी म्हणजे थंडीचा कडाका हे कायम टिकून राहणार आहे.
तिकडे इकडे दक्षिण साईडला पाहायला गेलं तर मंगळूर, बेंगळुरू, वेल्लोर, तिरुचिरापल्ली ह्या त्या भागात 24 तासाच्या नंतर किंवा 24 तासामध्ये ढगाळ हवामान होणार आहे. नंतर 48 तासाच्या पुढे पाहायला गेलं तर त्याच्यात बदल होऊन बेंगलोर, हैदराबाद म्हणजे सर्वत्र कर्नाटकामध्ये दक्षिण बाजूला ढगाळ हवामान परिस्थिती होणार आहे आणि हैदराबाद, विशाखापट्टणम, बेंगालोर ह्या साईडला पावसाळी पाऊस चालू होण्याची शक्यता मॉडेल दर्शवत आहे. त्यावेळी गोव्यापर्यंत ढगाळ हवामान परिस्थिती होण्याची शक्यता आहे आणि महाराष्ट्रात कोरडं हवामान राहणार आहे. वाऱ्याचा प्रवाह थोडासा अधिक वाढणार आहे, त्यामुळे थंडीचं प्रमाण वाढल्यासारखं वाटणार आहे. तिथून 72 तासाच्या पुढे पाहायला गेलं म्हणजे 21 तारखेपर्यंत संपूर्णतः पणजी म्हणजे गोवा साईड धरून कर्नाटकामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होणार आहे, म्हणजे होण्याची शक्यता हे मॉडेल दर्शवत आहे. त्यावेळी सांगली, सोलापूर, नांदेड, इकडे अकलूज परिसर, सातारा परिसरातून हलकासा मध्यमसा पाऊस होण्याची शक्यता दाखवत आहे. इकडे चंद्रपूर, रामगुंडम म्हणजे हैदराबादच्या तेलंगणा वगैरे आहे ह्या भागातून गडचिरोली साईडून पावसाची शक्यता वाढून जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. साधारण सातारा, अकलूज, बीड, लातूर, सोलापूर ह्या भागात हलका मध्यम पावसाची शक्यता वातावरण हे मॉडेल हे दर्शवत आहे. तिथून जोरदार महाराष्ट्रामध्ये पावसाळा सुरुवात ही 21 तारखेपर्यंत चंद्रपूर, मालकोना आणि गडचिरोली साईडला गोंदिया, रायपूर, नागपूर परिसर ह्या भागातून मध्यम ते जोरदार काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे.
यामध्ये काहीतरी बदल जर वाटला तर रोजच्या रोज अपडेट पाहत चला, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. रोजच्या रोज अपडेट पाहिल्यानंतर रोजचं रोज म्हणजे हवामान कळत जाईल. धन्यवाद.